ही भक्त निवास A2ची बिल्डिंग आहे. यामध्ये भरपूर सुविधा आहेत. 15 बेडचे हॉल आहे, 4-4 बेडचे प्रायव्हेट रूम आहेत. रूममध्ये AC, non AC सर्व सुविधा आहेत. इकडे प्रसादालय आहे, इकडे जेवणाची सुविधा आहे. इकडे 5 ते 9 पर्यंत जेवणाची सुविधा 5 ते 9 पर्यंत आहे. इकडे पार्किंग आहे, पार्किंग, कार पार्किंग, गाड्याची पार्किंग. पार्किंग मोफत आहे. पार्किंगला निशुल्क पार्किंग आहे. पार्किंगला चार्जेस लागणार नाही. एकदम एक नंबर सुविधा आहे. तर भक्तनिवास 20 काहीतरी भक्तनिवास आहेत इकडे विसाव्यामध्ये. एका एका बिल्डिंगमध्ये 500 ते 500 रूम आहेत बहुतेक. हां, 500 रूम आहेत, हॉल आणि रूम. इकडे प्रसादालय, जेवणाची सुविधा आहे सकाळी आणि संध्याकाळी. हे पण भक्तनिवास आहे, प्रसादालय आहे. आणि हे लॉन, भोजन झाल्याच्या नंतर थोडा विसाव्यासाठी लॉन आहे. भोजन झाल्यावर लॉनवर बसून थोडी विश्रांती घ्यायची, ज्यांना घ्यायची त्यांनी. भक्तनिवासमध्ये गरम पाणी भेटते आंघोळीसाठी. सकाळी 6 ते 9 पर्यंत गरम पाणी भेटते थंडीच्या दिवसात. उन्हाळ्यामध्ये भेटत नाही बहुतेक, नाही भेटत असेल, भेटते उन्हाळ्यात पण भेटते. इकडे पावती घ्यायची, जेवणाची पावती. इकडे जेवणाची पावती घ्यायची. इकडे बुकिंग रूम आहे, इकडे बुकिंग हॉल, बुकिंग ऑफिस. इकडे चप्पल स्टँड.